Rupaswi Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला chana masala, बटाट्याची भाजी आणि puri दाखवणार आहे. chana masala बनवण्यासाठी मी दीड कप काळे चणे आदल्या दिवशी रात्री भिजत घातले होते. साधारणतः आठ ते दहा तास चणे भिजवायचे आहेत. चणे चांगले भिजले गेलेले आहेत. भिजवलेल्या चण्यामध्ये एक टीस्पून हळद पावडर घालून कुकरमध्ये सात आठ शिट्ट्या काढून घेणार आहे. चणे चांगले शिजले गेलेले आहेत. chana मसाल्याच्या वाटणासाठी मी अर्धा कप ओल्या नारळाचा खव घेतलेला आहे, अर्धा चिरलेला टोमॅटो, तीन लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, एक टीस्पून जिरे घेतलेले आहे, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालून बारीक पेस्ट करून घेणार आहे. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यावर एक तेजपत्ता, चिमूटभर हिंग पावडर घालणार आहे. एक मीडियम साईज चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा परतून घेणार आहे. कांदा चांगला परतून झाल्यावर कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. चिमूटभर हळद पावडर घालायची आहे. तयार केलेले वाटण घालायचे आहे. तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचे आहे. वाटण परतून झाल्यावर शिजवलेले काळे चणे घालायचे आहेत. मिक्सरमधले मसाल्याचे पाणी घालायचे आहे. घरचा लाल मसाला दोन टीस्पून घालणार आहे. chana मसाल्याला उकळी आल्यावर एक टीस्पून आमचूर पावडर घालणार आहे. एक टीस्पून गरम मसाला पावडर घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. दोन मिनिटे झाकण ठेवून शिजवायचे आहे. chana masala एकजीव झाला आहे, तयार झाला आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे.
बटाट्याची भाजी करण्यासाठी मी मीडियम साईजचे तीन बटाटे कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. शिजवलेल्या बटाट्याची साल काढून बटाटे चिरून घेणार आहे. मिक्सरमध्ये दोन लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरे बारीक वाटून घेणार आहे. पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल घेतलेले आहे. तेल तापल्यावर पाव चमचा हिंग घालणार आहे. एक टीस्पून मोहरी घालायची आहे. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. एक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. जिरे, लसूण, मिरचीचे वाटण घालायचे आहे. शिजवून घेतलेले चिरलेले बटाटे घालायचे आहेत. बटाटे परतून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचे आहे. दोन मिनिटे झाकण ठेवून वाफेवर शिजवायचे आहे. बटाट्याची भाजी चांगली मिळून आलेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. puri बनवण्यासाठी तीन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाच्या पिठामध्ये एक टीस्पून मीठ, एक टेबलस्पून तेल घालणार आहे. थोडे थोडे पाणी घालून पीठ मऊसर मळून घेणार आहे.
गव्हाचे मळलेले पीठ अर्धा तास झाकून ठेवणार आहे. मळलेल्या पिठाची पोळी लाटून पुऱ्या करून घेणार आहे. पॅनमध्ये तळण्यासाठी तेल घेतलेले आहे. तेल गरम झालेले आहे. सर्व पुऱ्या मीडियम गॅसवर तळून घेणार आहे. पुऱ्या खरपूस तळून झालेल्या आहेत.